abusalemला मुंबई सत्र न्यायालयाचा दिलासा बघायला मिळतोय. सालेमच्या बारा वर्षांच्या तुरुंगवासाचा कालावधी शिक्षेतून कमी होणार आहे. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातला मोठा अपडेट म्हणावा लागेल. शिक्षा वजा करण्याची सालेमची मागणी कोर्टाकडून मान्य झालेली आहे. abusalemला मुंबई सत्र न्यायालयाचा दिलासा बघायला मिळतोय. सालेमच्या बारा वर्षांच्या तुरुंगवासाचा कालावधी शिक्षेतून कमी होणार आहे. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातला मोठा अपडेट म्हणावा लागेल. शिक्षा वजा करण्याची सालेमची मागणी कोर्टाकडून मान्य करण्यात आलेली आहे. तर abusalemला मुंबई सत्र न्यायालयाचा दिलासा सध्या बघायला मिळतोय. सालेमच्या बारा वर्षांच्या तुरुंगवासाचा कालावधी हा शिक्षेतून कमी होणार आहे.